मी पाचोरा आणि भडगाव नगरपालिकेच्या सर्व उमेदवारांचा सविस्तररित्या आढावा घेतला. तो आढावा घेतल्यानंतर ज्या सर्वच्या सर्व उमेदवारांशी प्रभागनिहाय चर्चा केल्या, त्यातून असं निदर्शनास येत आहे की आपल्या एकही उमेदवार, पाचोरा शहरातले 26 आणि भडगाव शहरातले 24, पाचोऱ्याचा एक नगराध्यक्ष आणि भडगावचा एक नगराध्यक्ष, हे 100% म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासात असा निकाल लागलेला नाही, अशा पद्धतीचा निकाल हा पाचोरा आणि भडगावच्या दोघी शहरांमध्ये लागेल असा विश्वास माझ्या तमाम जे कोणी उभे होते कार्यकर्ते, या सगळ्या भावी नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे मनस्वी प्रचंड समाधानी आहे आणि त्यांच्या मी 21 तारखेनंतर विजयी झाल्यावर जनतेचा आभार मानेलच, पण तत्पूर्वी मी पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम नागरिकांचं, मतदार बांधवांचं, भगिनींचं, तरुणांचं मनापासून अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईल की पाचोरा आणि भडगाव तालुका सोडून सुद्धा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील अनेक नेते या ठिकाणी येऊन गेले, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या टीकास्त्र आमच्यावर सोडून गेले, अनेक प्रकारचे आमिष दाखवली, पण तरीसुद्धा माझ्या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेने माझ्या विकासावर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहून दोघंही नगरपालिकावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्याचं जे चित्र निर्माण केलं आहे, त्याबद्दल दोघंही शहरातल्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.